तुम्हाला पाणी.
नमस्कार मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र राजेश चौधरी, माझी शेती यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या हातामध्ये बघताय फायलोचे निरो जे प्रॉडक्ट आहे, याने आपल्या शेतामध्ये जे आपण काही पिकं करतो त्या पिकांना पाणी कोणत्या वेळेला आपण किती पाणी दिलं पाहिजे साठी आपण हे प्रॉडक्ट इथे इन्स्टॉल करतोय, तर याची आपण माहिती घेणार आहोत. तर आपल्या सोबत त्या कंपनीचे कर्मचारी आहेत, त्यांच्याकडनं माहिती घेऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद कांडेकर, फायलो प्रतिनिधी. हे आपलं नेरो इन्फिनिटी म्हणून प्रोडक्ट आहे, पाणी नियोजन आणि खत व्यवस्थापन. आपल्याला जर आता बघतोय शेतकरींचं रँडमली पाणी जातंय पिकांना, म्हणजे एक दोन तीन दिवसा मिळून किंवा चार पाच दिवसा मिळून शेतकरी पाणी देत आहे पिकाला. तर हे तुम्हाला जमिनीमध्ये वापसा कंडिशनमध्ये किती पाणी दिलं गेलं पाहिजे आणि तुमच्या जमिनीला कोणतं खत आवश्यक आहे काय, ते सगळं तुम्हाला या डिव्हाइसद्वारे समजतं. आपण आता तर शेतकरी मित्रांनो, आपण असा इन्स्टॉलेशन करताना वॉटर टँक काढण्यासाठी असा आपण खड्डा घेतो. तर या खड्ड्यामध्ये आपण तुमच्या मुळीची खोली किती आहे, रुंदी किती आहे, तर आपण ते या टेपनुसार आपण इंचामध्ये मोजतो. तुम्ही बघू शकता आता या मुळीची रुंदी इथं तेहतीस इंच आलेली आहे आणि जी खोली आहे खोली इथं तुम्हाला एकोणावीस इंच आलेली आहे. तर या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी एक मिनिमम जर धरायची ठरली तर आपल्याला एकशे पंच्याऐंशी ते एकशे नव्वदच्या आसपास आहे. आणि जर डिव्हाइस जर बसवायचं म्हटलं तर प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं असं राहतं का बुवा आम्हाला खड्डे घेऊन क्रॉस चेक करणं किंवा या गोष्टी, तर ज्या शेतकऱ्यांना खड्डा घेऊन क्रॉस चेक करण्याची जर जास्त हे होत असेल, अडचण येत असेल, तर त्या शेतकरी मित्रांनी आवश्यक हे फायलोचं नेरो इन्फिनिटी म्हणून डिव्हाइस बसवलं पाहिजे. आणि ही काळाची गरज आहे आजकाल. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बुवा आम्हाला एवढा पैसा खर्च करायचा, पहिले या डिव्हाइसची प्राइस एक तेवीस हजार रुपये होती, त्याच्यानंतर आपण या डिव्हाइसची प्राइस पंधरा हजार रुपयावर आणली. आणि आता जे नेरो इन्फिनिटी म्हणून आपण जे नवीन लॉन्च केलंय तर या डिव्हाइसची प्राइस अवघे एक मिनिमम आठ हजार रुपये आपण ठेवलेली आहे.
तर हे फायदे काय काय आहेत?
या डिव्हाइसचे फायदे असे आहे की तुम्हाला जमिनीमध्ये वापसा कंडिशन मध्ये पाणी देणं, तुमचं खत व्यवस्थापन जर जर तुम्हाला आता सपोज समजत नाहीये, तुम्ही खड्डा घेताय, तुम्ही रँडमली हँड फील्ड मेथडनी तुम्ही प्रेस करून हे तुमचं तुम्हाला मॉइश्चर पन्नास ते साठ टक्के लागतंय, तर या डिव्हाइसचं तुम्हाला टक्केवारीमध्येच पण मॉइश्चर समजतंय.
हां हम्म हां हां हां
आणि मॉइश्चर समजायचा विषय असा का तुम्हाला काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं राहतं का बुवा आम्हाला खड्डा घेणं, हे करणं, ते करणं, काही गोष्टी जर हे नाहीये तर शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांनी हे डिव्हाइस जर बसवायचं ठरलं तर आवश्यक बसवलं पाहिजे.
हां
याचे फायदे असे का तुम्हाला वापसा कंडिशन मध्ये पाणी किती द्यायचं काय,
हम्म हा म्हणजे जेव्हा आपल्या जमिनीमध्ये पाण्याची आवश्यकता असेल त्या पिकाला तेव्हाच.
हो तेव्हा तुमचं पाणी जाईल.
हम्म
तुम्ही जर जमिनीचा सॉइल रिपोर्ट जर काढलेला असेल तो जर तुम्ही ॲपला जर टाकला तर तुम्हाला खतांचा पण शेड्यूल भेटतं.
हम्म हम्म
म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये पोटॅशियमची कमी, कॅल्शियमची कमी का मॅग्नेशियमची कमी,
हा हा मग ज्यावेळेस आपण सॉइल परीक्षण करू, माती परीक्षण करू, त्यावेळेस तिथे रिपोर्टची माहिती त्या ॲपवरती यांची जी ॲप आहे त्या ॲपला टाकल्यानंतर ते समोरून जे काही तज्ज्ञ असतील त्यांच्याद्वारे आपल्याला मार्गदर्शन केलं जातं आणि ते किती खतं काय किती दिले पाहिजे, म्हणजे जे आपल्या पिकाला अतिरिक्त खत खर्च न करता ज्या खतांची औषधांची आवश्यकता असते तेच आपण दिल्यानंतर आपल्याला आपल्या पिकाची ग्रोथ वगैरे सगळं व्यवस्थित मिळते, बरोबर ना?
सॉइल रिपोर्ट हो बरोबर.
तर मला याचं पाणी समजा आले साठ किंवा सत्तर टक्क्याला, तुम्ही किती सांगता, किती टक्क्याला पाणी द्यायचं साधारण?
एक एक मिनिमम तुमचं जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चेक करून आणि आपण ही सर्व गोष्टी चेक करून आपण एक मिनिमम या सॉइलला एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मॉइश्चर आल्यानंतर आपण शेतकऱ्यांना पाणी द्यायला लावतो.
हम्म म्हणजे आपली जी सॉइल टाईप ही काळी जमीन आहे, काळी जमीनला मग साठ ते सत्तर का
काळी जमीन एक तुमचं सॉइल रिटेन्शन तुमचं एक मिनिमम एकशे पंच्याऐंशी ते एकशे नव्वदच्या आसपास आहे.
असतं? हां, मग ते दाखवल्यानंतर मग पाणी सुरू केल्यानंतर ज्यावेळेस पाणी जमिनीला जितकं पाहिजे तितकं झाल्यानंतर त्या ॲपवरती दाखवतं का तुमचं पाणी झालेलं आहे पूर्ण आणि बंद करायची वेळ असते?
नाही तसं नाही. आता तुम्हाला आपण जी मुळीची रुंदी मोजली, खोली मोजली, तुमचा ड्रिपचा डिस्चार्ज मोजला, तुमचं ड्रिप किती अंतरावरती आहे काय, तुमचं ड्रिपचं लिटर मध्ये मोजल्या जातं सर्व गोष्टी, आणि तुमचं ते काढल्यानंतर तुमच्या दोन्ही ड्रिपांमध्ये एक फुटाचं अंतर आहे, तर एक फुटा अंतरमध्ये तुमचं एक मिनिमम पाणी किती पडतं काय ते चेक करून आपण तुमचा वॉटर टँक काढून दिला जातो.
हां हां हम्म हम्म हा हम्म
एक मिनिमम तुमचं वॉटर वॉटर टँक एक तीन तास आणि सोळा मिनिटाचं मिनिटाचं निघालेलं आहे.
अच्छा, या जमिनीचा एक तीन तासाचा आणि हां तीन तास सोळा मिनिटं पाणी द्यायचं.
सोळा मिनिटाचं वॉटर टँक वॉटर टँक निघाला यांचं.
हां, मग ज्यावेळेस पाणी येईल त्यावेळेस एकदाच तीन तास सोळा मिनिटं पाणी द्यायचं.
हो, आता ऍप मध्ये तुम्ही जर बघू, तुम्हाला जर दाखवायचं ठरलं तर तीन असे मीटर येतात, या असे तीन मीटर्स येतात तुमचे.
हम्म
एक सॉइल मातीचा ओलाव एक, मातीचा ओलाव दोन आणि मातीचं टेम्परेचर.
हम्म हम्म
तुमचे जे मीटर आहे याच्यामध्ये लाल, पिवळा आणि हिरवा काटा आहे.
हम्म
तर तुम्हाला जेव्हा तुम्ही पाणी देशाल तेव्हा तुमचं हे जे टक्केवारीमध्ये दाखवतं हे तुम्ही पाणी दिल्यानंतर ते शंभर टक्के जाईल.
हा
जसजशी तुमची सॉइल सुकत जाईल तस तशी याची रिडिंग कमी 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 होत जाते.
हा तेव्हा तसे
एक मिनिमम तुमचं हो तो इथं तुमचं एक मिनिमम पिवळ्यापाशी आलं, एक मिनिमम पंच्याहत्तर ते सत्तरच्या दरम्यान मॉइश्चर आलं का तुम्हाला तिथं पाणी द्यायचंय प्लॉटला.
आणि त्या रिडिंग नुसार पाणी द्यायचं. हा हा बर. आणि कोणकोणत्या पिकांसाठी आपण हे ॲप किंवा हे प्रॉडक्ट इन्स्टॉल करतो?
आता आपण ओव्हरऑल सर्वच पिकांमध्ये काम करतोय. द्राक्ष झालं, तुमचं डाळिंब झालं, पेरू झालं, भरपूर म्हणजे असे तुमचे जेवढे पिक आहे, व्हेजिटेबल म्हणा, व्हेजिटेबलसाठी पण आपण आता भरपूर ठिकाणी इन्स्टॉलेशन केलंय.
हा हा हा
आणि नारायणगाव वगैरे तिकडे जर करायचं ठरलं तर आपण ऊसामध्ये पण याचं सिंगल सेन्सर येतं, जे की दुसरं एक येतं, त्याला फक्त खालून तुमचं सिंगल सेन्सर असतं.
हो का? म्हणजे याच्यामध्ये दुसरं एक येतं का?
हा जो एस वन आहे एवढंच सेन्सर असतं आणि तुमचं ते जमिनीत जातं.
हा हा
आणि ते एक सिंगल सेन्सरची प्राइस एक मिनिमम सहा हजार रुपये.
सहा हजार जे ऊसासाठी काढलेले आहे तुम्ही स्पेशली ते.
हो, आणि याची जी प्राइस आहे हो स्पेशल व्हेजिटेबलसाठी ते.
बरं, व्हेजिटेबल. हां, बरं.
हो,
आणि याचं जी ॲप आहे ते ॲपचं रिचार्ज करावं लागतो, ते कसं असतं काय
तुमचं सहा महिने फ्री राहतं. सहा महिन्यानंतर तुम्हाला इन्स्टॉलेशन जर आज केलं तर आजपासून तुम्हाला पुढं सहा महिने फ्री असतं आणि सहा महिन्यानंतर तुम्हाला वार्षिक दोन हजाराचा रिचार्ज आहे त्याच्या एक वर्षासाठी.
इन्स्टॉल केल्यानंतर? हम्म. हं. एका वर्षासाठी? हां.
आणि त्याच्यामध्ये पण आपल्या दिवाळी किंवा काही सण वगैरे असला तर त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस टक्के आपला डिस्काउंट पण असतो.
हां.
जर याचा रिचार्ज तुम्हाला जर करायचा ठरला, एक मिनिमम तुम्ही याचा आता रिचार्ज दोन हजार रुपये, याच्यामध्ये जर वीस टक्के डिस्काउंट द्यायचा जर ठरला तर एक मिनिमम याचा रिचार्ज तुम्हाला वार्षिक सोळाशे रुपये जातो.
हम्म. हम्म. वार्षिक सोळाशे रुपये.
हो, म्हणजे ऑफर जर चालू असली तर.
अच्छा अच्छा. हां हां. आणि याचं काही मेंटेनन्स वगैरे दुसरं?
मेंटेनन्स वगैरे काही नाही, तुम्हाला याची लाईफ टाईम सर्व्हिस फ्री आहे.
फ्री आहे.
फक्त याला फिजिकल डॅमेज सोडून दोन वर्ष वॉरंटी आहे.
हां.
फिजिकल डॅमेज म्हणजे कुत्र्याने चावलं म्हणा किंवा कशाने तुटलं तुमच्या ट्रॅक्टर विक्टरनी तर त्याला वॉरंटी नाही आहे तुम्हाला.
हम्म. नाही येत. हा, म्हणजे जर आपल्याकडून काही जर दुखापत किंवा तुटलं वगैरे आपल्या स्वतःकडनं तर त्याची काही गॅरंटी वॉरंटी नाही त्याचं.
नाही नाही, जर डिव्हाइसला जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला दोन वर्षात
हा, फिजिकल त्याचं काही डॅमेज जर झालं तर त्याचा काही स्वतःचा प्रॉब्लेम झाला तर त्याचं बदलून वगैरे भेटेल आपल्याला नाही.
हा, आणि त्याला जर तुमचं म्हणजे तुम्हाला फिजिकल डॅमेज सोडून जर डिव्हाइसला काही जरी प्रॉब्लेम आला तर दोन वर्षात तुम्हाला पीस टू पीस रिप्लेस करून भेटतो.
हम्म. हा, म्हणजे अर्थातच मित्रांनो, आपण आ- आपल्या पिकांना पाणी, अतिरिक्त पाणी देत असतो. बऱ्याच शेतकऱ्यांना माहित नसतं की आपल्या पिकाला किती पाणी दिलं पाहिजे. ते दर तीन ते किंवा चार दिवसाला पाणी सोडत असतात आणि अशामध्ये आपले जे काही पिकं असतात पिकाची मुळीची डेव्हलपमेंट होत नाही आणि अर्थातच डेव्हलपमेंट झालं नाही तर मग आपल्या पिकाला पिवळेपणा किंवा झाडाची ग्रोथ वगैरे आपल्याला दिसून येत नाही. तर अशा पद्धतीने जर आपण हे इन्स्टॉल केलं तर आपल्याला योग्य वेळी किती पाणी द्यायचं आणि अं, कोणती खतं दिले पाहिजे त्यानुसार आपण जर नियोजन केलं तर अर्थातच आपल्या खतांचा सर्वच गोष्टींचा खर्च वाचेल आणि आपली जमिनीची सुपीकता वगैरे टिकून राहते. जर आपण आपल्या पिकाला सतत पाणी देत राहिलो तर आपण अडचणीतच सापडून जा सापडत जाणार दिवसेंदिवस.
आणि
त्यासाठी आपण व्यवस्थित नियोजन करणं फार गरजेचं आहे.
याच्यामध्ये विषय एक असा आहे की तुमचं पाण्याची पण तीस ते पस्तीस टक्के बचत होती वार्षिक जर धरायची ठरली, आणि खतांची पण एक चाळीस ते पन्नास टक्के बचत होती.
हा.
कारण कसं, तुम्ही ज्या दिवशी प्लॉटला तुमच्या पाणी आलंय त्याच दिवशी तुम्ही तुमचे जर खतांचं जर शेड्यूल असेल तर ते पा जेव्हा वॉटर टँक डिव्हाइसनी पाणी दाखवलं, जेवढा तुमचं वॉटर टँक आहे तेवढ्या वॉटर टँकमध्ये तुमचं खतं पण सोडून होतं.
हा. हम्म.
म्हणजे जेव्हा तुमचं डिव्हाइस पाणी दाखवतंय तुम्हाला तेव्हा तुम्ही पाणी पण देणार आणि खत पण देणार.
हो, बरोबर आहे.
तुमचं त्याच्यामध्ये पण खतांचं चाळीस टक्के ते पंचेचाळीस टक्के बचत होती
हो, बरोबर आहे. ज्यावेळेस आपण सतत पिकाला किंवा जमिनीमध्ये पाणी सोडत राहिलो तर तिथे क्षारांची क्षमता जास्त वाढत असते.
क्षारांची. आणि तुम्ही जर रँडमली पाणी देत असाल तर तुम्ही आता एक इथं पण तुम्ही ऑब्झर्व करायला असाल का तुमची मुळी डॅमेज होऊन जाते जर तुमचं पाण्यात पाणी वापसा कंडिशन मध्ये जर पाणी जर गेलं नाही.
हा, जी रेड कलरची किंवा सडवा वगैरे येतोच, मुळीच जाम होऊन जाते.
हो,
मग त्यासाठी हे ॲप चांगलं आहे किंवा हे प्रॉडक्ट
हे डिव्हाइस तुम्ही शंभर टक्के बसवलं पाहिजे. शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे अशी काय, हे बघा, काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बुवा आम्ही आता खर्च करू, पुढच्या वर्षी बसू. तर आज जर तुम्ही खर्चाचा विचार जर केला तर भरपूर काही गोष्टी आहे का त्यात आपल्याला निदर्शनात नाही येते, पण दिसून येत.
हां सध्या हे सात आठ हजार रुपयामध्ये आपण जर टाकलं तर निश्चितच फायद्याचं राहील, कारण आपल्या पिकाला फायदेशीरच आहे. जे लॉंग टाईम पिकं असतं, जर द्राक्ष बागेसारखे झाले, डाळिंब किंवा पेरू, या पिकांना त्यांची दे किंवा ग्रोथ चांगली राहणं हे फार गरजेचं आहे. एकदा की ज्या पिकाची मुळी किंवा काही खराब वगैरे झालं झाड तर ते पूर्ण काढावंच लागतं. आणि हे बारा वर्ष चालणारे पिकं आहे, बारा वर्ष प्लस, बाराच्या आत तर नाहीच पण बारा वर्षाच्या पुढेच हे पिकं चालतात. मग आपण अशा पद ठिकाणी आपल्या जमिनीची काळजी घेणं, पिकाची काळजी घेणं काळाची गरज आहे. तर बऱ्याच शेतकरी मित्रांनी आता तुम्ही माहिती बघितली, तुम्ही सुद्धा हे टाकलं पाहिजे. आपण काही मार्केटिंग वगैरे नाही करत आहे, आपण स्वतः आपल्या शेतामध्ये हे टाकतोय, इन्स्टॉल करतोय. आणि याचा पुढे जर आपल्याला कसा अनुभव येतोय निश्चितच आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सा पुढं व्हिडिओ देऊन सांगणारच आहे. जर ज्यांना कोणाला टाकायचं असेल तर हे सर तुम्ही त्यांना तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, ते तुम्हाला कॉल करतील.
माझं नाव विनोद कांडेकर, नाशिक एरिया मार्केटिंग आणि सेल्सचं बघतो. माझा नंबर आहे सत्याऐंशी सदुसष्ट शहात्तर साठ बेचाळीस.
तर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.